पैठण तालुक्यातील चनकवाडी येथे गोरख पाटील मोहिते मित्रमंडळ, चनकवाडी ग्रामस्थ, जिल्हा परिषद सर्कल नवगाव, आपेगाव, चांगतपुरी गण यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्याचे लोकप्रिय आमदार विलास बापू भुमरे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे आयोजन माजी सरपंच माननीय गोरख पाटील मोहिते यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जालिंदर फलके, सूत्रसंचालन विजय सुते यांनी केले. स्वागत अध्यक्ष गोरख पाटील मोहिते यांनी आपल्या मनोगतातून ग्रामविकास आणि लोकसहभागाचे महत्त्व अधोरेखित केले. आगामी काळात अधिक अधिक निधी उपलब्ध करून विकास कामांना गती देण्याचे आश्वासनही आमदार भुमरे यांनी केले. सत्कार सोहळ्याला माजी सभापती राजू नाना भुमरे, नंदू अण्णा काळे, बाबूराव पडुळे, दादा पाटील बारे, साईनाथ होरकटे, बालाजी नलभे, सुनील नलभे, संजय सोनारे, बलभीम फलके, राजेंद्र औटे, पोपट औटे, किशोर तावरे, शहादेव लोहारे, किशोर चौधरी, विठ्ठलराव डोंगरे, महेश दसपुते आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाला पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, विविध सोसायट्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.